रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहणार आहोत नाफेड कांदा खरेदी घोटाळ्याबाबतची. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे गेल्या चार पाच दिवसामध्ये केंद्रीय समिती ही नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर होती आणि महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांनीही या केंद्रीय समितीची भेट ही घेतली होती. बऱ्याच शेतकऱ्याकडून भारत दिघोळे यांना कळवण्यात आलं होतं की नाफेड कांदा खरेदीमध्ये घोटाळा हा होत आहे आणि याचमुळे महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांनी नाफेड कांदा खरेदीची सी बी आय व ई डी मार्फत चौकशी व्हावी अशी मागणीही ही केली होती. आणि मित्रांनो, याच अनुषंगाने आता नाफेड कांदा खरेदीतील घोटाळ्याबाबत एक कारवाई केल्याची माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, नेमकं काय प्रकरण आहे सविस्तरपणे याची माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, नाफेड एन सी सी एफ संस्थेत कांदा खरेदीत घोटाळा झाल्याची ओरड शेतकऱ्याकडून सातत्याने होत असल्याने नाफेडचे दिल्लीतील सहाय्यक व्यवस्थापकीय संचालक सुनील कुमार सिंग तसेच नाफेडच्या नाशिक कार्यालयातील अकाउंटंट हिमांशू त्रिवेदी यांची उचलबांगडी करण्यात आली आहे. सुनील कुमार यांच्याकडून कांदा विभागाची जबाबदारी काढून घेण्यात आली असून हिमांशू यांची नाशिकहून मुंबईच्या कार्यालयात तडकाफडकी बदली ही करण्यात आली आहे. केंद्रीय कृषी पथक चार दिवसापासून नाशिक जिल्ह्यात असून त्यांनीच केंद्राला अहवाल देऊन कारवाईचे सूचित केल्याचे वृत्त आहे. नाफेडच्या अध्यक्षांनी एकवीस जून रोजी कांदा खरेदी केंद्रावर धाड मारली होती. नाफेडच्या दोन अधिकाऱ्यांची उचलबांगडी करण्यात आली असली तरी एन सी सी एफच्या अधिकाऱ्यांना मात्र अजून तरी अभय देण्यात आले आहे. नाशिकसह राज्यभरातील नाफेडसह एन सी सी एफच्या कांदा खरेदी केंद्रात घोटाळा झाला असल्याचा संशय होता. त्या अनुषंगाने मागील सहा दिवसापासून केंद्रीय कृषी समिती नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. समितीने अचानक दौरा करत नाफेडच्या दिंडोरीसह अन्य कांदा खरेदी केंद्रावर तपासणी केली होती. त्यात शेतकऱ्याकडून विक्रीसाठी आलेला कांदा व तेथे एकूण दाखल कांदा यात मोठी तफावत आढळून आली. तसेच इतर गैरबाबीही प्रकर्षाने जाणवल्या होत्या. त्या अनुषंगाने समितीने आपला अहवाल केंद्राला पाठवला आणि त्याचमुळे सुनील कुमार व हिमांशू त्रिवेदी यांची तातडीने उचलबांगडी करण्यात आली. मात्र यात अजून काही अधिकारी कर्मचारी चौकशीच्या फेऱ्यात अडकल्याची शक्यता आहे. नाफेड व एन सी सी एफने यंदाही देशभरातून पाच लाख टन कांदा खरेदी करण्याचा निर्णय मे महिन्यात घेतला होता. त्यासाठी नाशिक जिल्ह्यात प्रत्येकी चौदा ते पंधरा कांदा खरेदी केंद्र सुरू केली होती. राज्यातील अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, पुणे, शिरूर, बीड या ठिकाणी देखील कांदा खरेदी केंद्र सुरू करण्यात आले होते. परंतु देशभरातील खरेदी केंद्रावर गोळा होणाऱ्या कांद्यापैकी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के कांदा एकट्या नाशिक जिल्ह्यातून खरेदी करण्यात येणार होता आणि याच खरेदी व्यवहारात गफला होत असल्याची ओरड सातत्याने होत होती. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की केंद्राकडून काय नेमकी कारवाई या प्रकरणामध्ये सध्या तरी करण्यात आलेली आहे. तर आपलं नेमकं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.